माझी तब्येत अजूनही बरी नाही, खूप खूप जास्त कफ आहे मला, खूप जास्त प्रमाणात. तुला जे योग्य वाटतं तू ते कर, घाबरू नको. मला थोडी रिस्की वाटतंय म्हणून रिस्क नंतर सांगेन.
तुम्हाला प्रॉब्लेम सांगेल नंतर. बरेच जण म्हणतील कसं काय तू हा जॉब सोडू शकतो.
हां, गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam यूट्यूब चॅनलवर. तर खूप खूप म्हणजे जास्तच माइंड डिस्टर्ब आहे, काय करू काय नाही असं झालंय. माझं पण खूप पोट दुखतंय आज, माहीत नाही आजच नेमकं सगळं त्रास व्हायला लागलाय. आणि काल आम्ही हॉस्पिटलला सुद्धा जाऊन आलो त्यासाठीच. तर प्रीतम त्याच्यामुळे अजून टेन्शन घेत आहेत आणि आम्ही प्रीतमचं परत कॅन्सल होत होता विषय की नाही जात नाही जात. मी त्यांना बोलली की नाही चला तुम्ही, मी तुमच्यासोबत येते एकदा, आपण बघू जाऊन तिकडे कसं आहे काय नाही. तर आता आम्ही सगळी बॅग भरली, हे बघा सर्व बॅग वगैरे भरली आहे, सगळं सामान घेतलं, बॅग पर्स वगैरे. मी तर सकाळपासून भांडे वगैरे पण सगळे काढून ठेवले, काय काय घेऊन जायचं ते तुम्हाला दाखवते. मी सगळं थोडे थोडे काढले, कढई वगैरे हे ते, 4-4 चम्मच, हे एक कुकर घेतला, हे बेलन हे वगैरे असं, लायटर एक घेतलं, हे घेतलं, मिक्सर घेतलं. सर्व कपडे मी धुवून टाकले सर्व, म्हटलं की प्रॉब्लेम नको. सर्व बेडशीट वगैरे धुवून सगळं मी रेडी केलं, पूर्ण बेडवरचा पसारा काढला, म्हणजे बेडवरती काही ठेवलं नाही सामान की म्हणजे डस्ट वगैरे नको बसायला म्हणून. सगळं फायनल झालंय आणि आता आम्ही निघतोय. बट प्रीतमचं अजून सुद्धा मन लागत नाही, ते म्हणतायत माझी इच्छा नाहीये, घडीत बोलतात माझी इच्छा पण आहे, मी जातो मी येतो, पण माइंड सेट नाही होते की काय करावं काय नाही. एवढं लांब जायचंय, इथे सगळं काही प्रॉपर सेट आहे, सर्व गोष्टी आहे. विषय आहे नवीन जॉबचा, पण माइंड हे नाही होते, खूप कन्फ्यूजमध्ये. घरचे पण बोलले की तुला म्हणजे काय योग्य वाटतं, तुला काम करायचंय, तुला जे योग्य वाटतं तू ते कर, घाबरू नको. माझं पण तेच म्हणणं झालं, पण मी म्हटलं की चला गोल्डन चान्स आहे आणि जाऊन एकदा बघूया की कसं आहे तिकडे कसं नाहीये.
एकदा बघू जाऊन.
हा, मग आता आम्ही निघतोय. मी मोजकेच आता कपडे घेतले, मी भांडे नाही घेत आता, चालेल?
हा भांडे जर आपल्याला थांबायचं ठरलं तर मम्मी त्यांना सांगू आणायला.
हा, मम्मी त्यांना घेऊन यायला सांगू. पण मी आता थोडे 2 दिवसाचेच कपडे घेतलेत माझे आणि प्रीतमचे, आणि त्यांचं सर्व डॉक्युमेंट्स वगैरे ते सगळं. आता निघतो आम्ही, आता 2 वाजलेत, Alibag ला निघतो आम्ही जाण्यासाठी आणि गाडीनेच येतो आता, बोटने वगैरे काही येत नाही कारण मला एवढा प्रवास होणार नाही.
सो आम्ही Alibag ला येतोय
तरी मी कशी तरी येते गाडीने, आम्ही हळूहळू व्यवस्थित येऊ.
गाडीने हळूहळू.
माझी तब्येत पण बरी नाहीये, मला खूप सर्दी खोकला आणि पूर्ण विकनेस आहे मला. 5 दिवस झाले ह्या यांच्या टेन्शनमुळे मला बिलकुल झोप नाहीये.
मी ॲक्च्युअल म्हणून मी हिला बोलतच नाही तू चल सोबत असं. मी बोललो की बघू यार, मला तुझी प्रायोरिटी सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. आणि मी जर आता ह्याच वेळेला जर म्हणजे बघा ना, जॉब पण आला नवीन चांगला, बट ती वेळ कोणती आली की आता मी आहे ना असं फ्री माइंडेड नाहीच आहे. मी खूप जास्त म्हणजे खूप जण आता मी आपले का 2 दिवसापासून ब्लॉग पण बघतायत, बरेच जण मला कॉंग्रॅच्युलेशन पण बोलतायत, बरेच जण बोलतायत की करिअरसाठी काहीतरी डिसिजन घ्यावे लागते, ठीक आहे थोडेसे दिवस वाईट राहतील, बट मी असं विचार करतोय की म्हणजे एक अशी मला एक एक क्षण सुद्धा हिच्यापासून मिस नाही ठेवायचं, म्हणजे राहायचं नाही हिच्यापासून लांब ह्या क्षणाला तरी ॲटलिस्ट.
खूप खूप सपोर्ट पण करताय. हा, त्यांना खूप चिंता पडली माझी, कारण की आता ही वेळ कोणती आहे, म्हणजे नॉर्मल गोष्ट असतं, नवीन लग्न झालं.
तर मी तिला तेच बोलतोय, खूप म्हणजे कालच हिला दवाखान्यातून घेऊन आलोय, मला ते अक्षरशः ते पण टेन्शन होतं.
हा,
आणि कसं डॉक्टर पण बोलले की आता तिची सध्या काळजी घे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी चालू आहे. आणि त्यात माझी बदली, त्यात माझं सगळं घर शिफ्टिंग, माझं सगळं, मी खूप जम्बलिंग होती माझी, खूप जास्त जम्बलिंग होती, त्यामुळे भीती वाटते.
आणि अजून म्हणजे कारण काही बघायला गेलं ना, एक कारण अजून असं खूप स्ट्रॉंगली येतंय की पुढे की ते पुढे जाऊन त्याचा अडथळा येऊ शकतो.
येऊ शकतो त्याच्यासाठी पण सांगेल नंतर, आता नाही बोलत आम्ही,
मी ते तुम्हाला पुढे सांगेल, मी आता काहीच नाही बोलणार आहे. त्याच्यासाठी पण आम्ही तयारी करून ठेवली ऑलरेडी, बट मी ते आता नाही सांगणार तुम्हाला.
पण बघूया काय होतं ते.
पण त्याचा सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. मग असा विचार पण पडतोय की तो प्रॉब्लेम जर पुढे जाऊन आला आणि हा पण जॉब जातो आणि तो पण जॉब जातो, म्हणजे मग फार टेन्शन आहे. त्याच्यापेक्षा मग आता विचार चालू आहे की काय करावं काय नाही. पण एकदा मी प्रत्यक्षात तिकडे जाऊन बघतो. मी यांना म्हटलं मी पण येते सोबत, ते मला घेऊन जायला रेडी नाहीये, पण मी इथं बोलली चला आपण जाऊन येऊ.
मी हाच ड्रेस असू देतो, म्हणजे रिलॅक्स राहील जरा गाडी चालवायला, नंतर मग तिकडे गेल्यावर बदलू.
हा चालेल. किती वाजता पोहोचतं काय होतं म्हणजे त्या हिशोबाने चेंज करा ड्रेस.
आता वाजलेत 1, 6 तास जायला म्हणजे 7 ते 8, हा 2ला निघू तरी 7 ते 8 पर्यंत आम्ही Alibag ला राहू रात्री.
1 वाजला, 2 वाजता आपण निघणार. 1 वाजलाय. तर ट्रॅफिक मुंबईमध्ये वगैरे भरपूर भरपूर टेन्शन आहे.
चल तुझं
सो चला जाऊया. निघालो आम्ही आता. 6 तासाचा कंटिन्यू, 6 नाही 8 तास पकडा, इकडनं 8 तास लागतील.
हा म्हणजे थांबून थांबून गेलो तर 7-8 तास,
आणि माझी तब्येत खरोखर बरी नाही, माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला कळत असेल, आवाजावरून.
म्हणून मी तुला बोलत होतो येऊ नको उगाचच आता
सर्दी खोकला खूप आहे मला जास्त प्रमाणात. तर ठीक आहे, नाही जाऊन येऊ एकदा प्रीतू, जाऊ द्या, आयुष्याचा प्रश्न आहे.
तू ऐकत नाही ना.
तर ठीक आहे, आम्ही जातोय. ट्रॅफिक पण खूप आहे, थोडी थोडी कव्हर झाली ट्रॅफिक, आता बघू आता.
भूक लागली होती म्हणून आम्ही आता ठाण्याला थांबलोय.
वडापाव खातोय गरम गरम.
इकडे आपली गाडी उभी आहे आणि मॅडमला गरम गरमच वडापाव पाहिजे होता म्हणून 15 मिनिटं थांबलो अजून. झाली का खुश मग?
डोसा खायचा होता पण तो बंद आहे म्हणून वडापाव खायला.
2 वाजता आम्ही घरून निघालोय. आता 6 वाजले, 6:30 वाजले ना, मे बी. किती वाजले? 6:30 वाजले. अजूनही आम्ही ठाण्यामध्येच आहे. खूप जास्त ट्रॅफिक होती, खूप जास्त.
रस्त्याचं काम चालू आहे.
रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे, आणि जास्तीच वैतागली त्यामुळे.
मी बोलले ट्रेनने गेले असतं बरं झालं असतं,
ट्रेनने खूप हाल झाले असते, हे तर खरं आहे. गाडीने तसे कमी हाल नाही झाले, पण गाडीतच आहे बसून ना.
पण गाडीने जास्त हाल झाले. ट्रेनने डायरेक्ट गेलो असतो आपण.
Alibag ला पोहोचल्यानंतर आम्हाला रात्री 11 वाजले होते. म्हटलं तिकडे परत काही हॉटेल चालू असतं की नाही, म्हणून आम्ही इथे एका हॉटेलला थांबलो. इथे हिने कोंबडी वडा असं मागवलं काहीतरी, मी पहिल्यांदाच बघितलं ह्या आयटम. आणि मी मागवली आपली मस्त बांगडा थाळी. मी बाहेर गेलो की बांगडा थाळी खूप खातो, मला आवडती बांगडा थाळी मस्त. आम्ही आहे ना ऑनलाईन एक हॉटेल बुक केलेलं आणि ते खूप सुनसान जागेत होतं आणि रात्री 11:30 वाजले होते आणि त्या 3 BHK villa होता तो. सो तिथे गेल्यानंतर आम्हाला तिथे कोणीच दिसलं नाही. आम्ही खूप घाबरलो आणि मग Priya बोलली की एकदा विचारून बघा, इथे कोणी असेल तरच आपण स्टे करू, अदरवाईज आपण इथे नको थांबायला. मग मी त्यांना विचारलं आणि ते ओनरही खूप चांगले होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की आज कोणीच कस्टमर नाही आहे, सो जर तुम्ही कम्फर्टेबल नसतील तर तुम्ही Alibag मध्येच हॉटेल बुक करा, ही बुकिंग कॅन्सल करतो मी असं. सो मग आम्ही नंतर जिथं विशाल आणि मी थांबलेलो तिथेच आम्ही स्टे केला. 11:30च्या सुमारास आलो आणि तिथे 2200 रुपये आपल्याला पर नाईटचं रेंट लागला. सो ऑनलाईन बुकिंग करताना नेहमी तुम्ही हे चेक करा की आसपासच्या एरियात कसं आहे सगळं लोकॅलिटी.
काय करताय हो?
कुछ तो भी करने वाला है अभी.
<laughs> Thank you.
तुला
माझा ड्रेस मी तसाच बॅगेत टाकून आणला, खूप हे झालेला,
पण आम्ही हे सोबत, हां, आम्ही अगारोजचं गारमेंट स्टीमर सोबत घेऊनच फिरतो.
सुरकुते आलेल्या ड्रेसवरती. इमर्जन्सी. खूप हँडी आहे आणि खूप छान आहे प्रोडक्ट.
एकदम इझिली आपण व्हर्टिकल आयर्निंग करू शकतो
बघा माझा ड्रेस कसा झालाय, सुरकुते आल्यात पूर्ण.
पूर्ण. हा, रिंकल्स दाखवून दे पूर्ण. हे बघा, हे बघा, वाफ बघा.
गरम वाफ लागते त्याच्यामुळे हातामध्ये ग्लव्स दिलेले आहेत आपल्याला सोबत. वाव.
आणि हे ना असं सरळच करायचं.
हा ओके.
आता बघा, ये जवळ ये, ये जवळ.
हा हो खरंच खरंच.
हे बघ, हे बघ, इथं आता रिंकल्स दाख. हे बघ, आता थांब
हा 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 नाही खाली पण रिंकल्स भरपूर.
थांब ना, हे बघ ना, हे बघा,
वा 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 वा.
हे बघ, हे बघ,
स्टीम बसते म्हणजे हायजेनिक पण राहतील आणि प्रेस पण राहतील, म्हणजे गारमेंटसाठी खूप भारी आहे.
प्रेस पण होतं. हो हो हो. फक्त एवढंच की हे स्ट्रेटच राहू द्यायचं, असं नाही करायचं आणि असंही नाही करायचं, तर हाताला वाफ लागू शकते.
वाकडं केलं तर वाफ लागू शकते हाताला. येस,
सो प्रिव्हेन्शनसाठी, आता तर काही वाटत नाही मला, पण प्रिव्हेन्शनसाठी ग्लोव्ज वेअर करूनच घ्यायचा.
दोन्ही पण ग्लोव्ह दिलेले.
हे बघा, आता खाली कोणत्याही प्रकारचा कपडा असला तरी पण तो एकदम मस्त आयर्निंग होऊन जाते. बघ किती आहे सुरकुत्या
खूप आहे, खूप आहे.
बघा. आणि असं नाही की दाबूनच करायचं, फक्त असं वरच्यावर करायचंय.
बघा किती पसारा झालाय आता सगळा. हॉटेलमध्ये आल्यावर असं पसारा होतोच. सो जाऊ द्या, काही टेन्शन नाही आहे. तर काय डिसिजन घेतात त्यांच्यावरती सगळ्या गोष्टी सोडल्या आहेत, कारण काम त्यांना करायचं आहे. मी बोलेल कितीही, कारण की जॉब हा पण चांगला आहे, तो पण चांगला आहे. बघायला गेलं तर पेमेंट पण सेम पडतोय सगळीकडे. म्हणजे सेम म्हणजे कसं, इथे जास्त कटिंग होणार आहे, 18 ते 20 हजार रुपये आमचे फक्त रेंटचे कट होणार आहे. उरत काहीच नाही आहे. का? कारण की गाडीचा हप्ता आणि घराचा हप्ता आहे, त्याच्यामुळे मग सगळीकडनं कम्फर्टेबल बघायला जर गेलं तर आपल्याला तो जॉब बेटर पडतोय. फक्त एवढंच आहे, जॉबची सिक्युरिटी नाही कोणती, की हा परमनंट आहे, तो कॉन्ट्रॅक्ट आहे. पुढे तो जॉबसुद्धा परमनंट होणार आहे आणि सेम सगळ्या पॉलिसी वगैरे सर्व काही गव्हर्नमेंटच्याच लागू आहेत त्यांना तिथे सुद्धा. सो टेन्शन नाही आहे. तर बघू आता ते निर्णय काय काय घेतात. तर आता आम्ही तिकडे जाऊन बघतो हॉस्पिटलला. माझी तब्येत अजूनही बरी नाही, खूप खूप जास्त कफ आहे मला, खूप जास्त प्रमाणात. तर आता मी तयार होते आणि जाते लवकर, ब्रेकफास्ट पण करते, खूप भूक लागली जास्त प्रमाणात.
आम्ही झालोय रेडी दोघं पण. आता आम्ही इथून चाललो हॉस्पिटलला. ॲक्च्युली मी ब्लेझर घालून नाही जाणार आहे, मी फक्त आहे ना ट्राय करत होतो की माझं आहे ना हे सगळ्यात पहिलं ब्लेझर आहे, अजूनही मला येतं का नाही, कारण माझा पेटो खूप वाढला आहे सध्या ना, त्यामुळे. अदरवाईज असं मी हॉस्पिटलला ब्लेझरमध्ये नाही चाललोय. हे बघा, एकदम मस्त फिटिंग आहे. रेडी का मॅडम?
रेडी.
नाश्ता करायला जायचं आहे ना?
चला, खूप भूक लागली, रात्री पण भूक लागलेली, पण हे लोक फोनच नव्हते उचलत.
आता रात्री 2 वाजता कसं तुला कोणी फोन उचलून बनवून देईल बरं?
पण उचलायला पाहिजे, हॉस्पिटल रिसेप्शन मध्ये कॉल, हॉटेल रिसेप्शन मध्ये फोन उचलला पाहिजे ना.
हॉस्पिटल आहे.
मग त्यांनी नंबर आता बोलते मी त्यांना.
आता जाऊन आपण कंप्लेंट करू, चल.
चला, आता आम्ही निघालो.
हो, आज
खूप छान हॉटेल आहे.
रिझल्टचा टाइम आहे आज.
<laughs> फायनल काय ऍक्च्युली एक प्रॉब्लेम पण येतो, त्याच्यामुळे थोडी रिस्की वाटतंय म्हणून रिस्क नंतर सांगेल.
माझं काय होतं काय माहिती. तुम्हाला प्रॉब्लेम सांगेल नंतर. बरेच जण म्हणतील कसं काय तू हा जॉब सोडू शकतो वगैरे.
हा, तर त्याचा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे.
खूप मेजर रिझन आला, तो प्रॉब्लेम आला आहे.
आणि
आणि आता जर सांगितलं तर उगाचच तुम्ही लोकांना शिव्या द्यायला बसले, त्यामुळे आपण काही सांगत नाही ते.
खूप छान हॉटेल आहे, बट काय झालं, आमच्याकडे एवढा वेळ नाहीये म्हणून स्विमिंग पूलमध्ये जाऊ पण नाही शकत, <laughs> कारण आपण वेगळ्या कामासाठी आलो, फिरायला नाही आलो. सो ठीक आहे, चला निघूया. Ready?
Yes, let start the journey.
आता पहिले काहीतरी खाऊ, मला भूक लागली खूप, मला काहीतरी खाऊया.
आयुष्याची जर्नी. <laughs>
Alibag नगरीत आपले सहर्ष स्वागत.
पर्सनली जर बघायला गेलं ना तर Alibag आणि Alibaug मधले सर्व लोक खूप, म्हणजे जेवढे आतापर्यंत मला भेटले सगळे खूप छान आहेत. जॉब न करण्याचं रिझन माझं वेगळं आहे, म्हणजे तेवढं समजून घ्या. असं पहिला सँडविचवाला तिकडे फिरतोय, सँडविचचं दुकान चालू असेल का नाही काय माहिती.
सँडविच खायचंय, तो माणूस तिकडे फिरतोय सांगतायत.
हा ना, मी आता 2-3 दिवस राहिलो ना तर मी त्याच्याकडेच रोज नाश्ता करायचो. म्हणजे सकाळी खूप मस्त सँडविच आणि हेल्दी पण आहे, सो तेच खायचो असं वडापाव वगैरे खाण्यापेक्षा. तर तो आता इथं दिसला मला. आता तर अवघड, आता आपण इथे पहिले चहा पिऊया.
हा, मला घसा शेकला पाहिजे माझा.
Morning healthy breakfast sandwich.
Pritam चालत चालत येतं एवढ्या लांबून उन्हामध्ये आणि मी इकडे गाडी लावून ह्या गाडीमध्ये बसलेली हवेशीर. खूप खूप ऊन आहे आणि खूप गरम होतं जास्त आणि मी कंटिन्यू सिटिंग पोझिशन आहे ना, त्याच्यामुळे मला बिलकुल हे कम्फर्टेबल नाही होते. खूप बॅक पेन होते मला आता. सक्त आरामाची गरज आणि सर्दी खोकल्यामुळे तर मी खूप वीक होऊन गेली खूप जास्त प्रमाणात. काय थकले?
हे मेट्रन मॅडम गेल्या सुट्टीवर,
सुट्टीवर आहे. अच्छा, मग
म्हणजे मेट्रन मॅडम नाही भेटल्या, मग ते बोलले की रविवारी संध्याकाळी सांगतो असं. म्हणजे आता परत तात्काळात राहावं लागणार आहे
तर आता आम्ही Alibag हून रिटर्न साठी निघालोय बोईसरला जाण्यासाठी.
बोईसर जाण्यासाठी पुन्हा एकदा विथ होप्स. परत आज एकदा डिसिजन माझी मॅनिप्युलेट झाली. मॅनिप्युलेट होण्याचं कारण असं आहे, आयला ॲक्च्युली आता तुम्ही सुद्धा बोलतील की काय चाललंय म्हणून.
काय चाललंय तुमचं
इवन मलाही तेच वाटतंय की काय चाललंय माझं.
आमच्यासोबत?
मी आज म्हणजे जॉब न स्वीकारण्याचा निर्णय घेतला सकाळी की जाऊ द्या, मी नाही करू शकत इकडे, म्हणजे मला सध्या पिहू सोबतच राहणं तरी बेस्ट वाटतंय. म्हणजे ठीक आहे, भविष्याचा विचार कोणी करतं नाही करतं ते माहीत नाही, बट मी असा विचार केला की जर मी या वेळेस म्हणजे जेव्हा खरंच गरज आहे तेव्हाच जर माझ्या बायकोसोबत नाही, म्हणजे Priya सोबत नाही थांबलो तर मग उपयोग काय. सो मग मी ते डिसिजन घेतले. बट इथे आल्यानंतर मी म्हणजे जशी माझी सिच्युएशन चालू आहे मी एक्झॅक्ट ती एक्सप्लेन केली आणि त्यावरती मला म्हणजे तिथून हेड ऑफिसमधून सांगण्यात आलं की एक काम करा, तुम्ही आता जॉईन करा आणि जेव्हा तुम्हाला सुट्टी हवी तेव्हा तुम्ही घ्या. ॲक्च्युली तशी भेटत नाही सुट्टी, न्यू जॉईनिंग आहे त्यामुळे. बट ते असे बोलले की फॅमिली प्रॉब्लेम आहे, जेन्युइन प्रॉब्लेम आहे, त्यामुळे तुम्ही बिंदास एक दोन महिने म्हणजे जसं तुम्हाला डिलेवरीसाठी लागेल तशी तुम्ही सुट्टी घेऊ शकतात. सो म्हणजे मग ते फक्त एवढं की ते म्हणजे विदाऊट पे राहील असं. मग मी बोललो म्हणजे मी ॲक्च्युली माझा प्रॉब्लेम सांगितला. मला असं वाटलं की ते आता बोलतील की मग ठीक आहे राजीनामा देऊन टाका, बट मला त्या सरांनी खूप समजावून सांगितलं प्रॉपर आणि बरं वाटलं जरा मला, म्हणजे की चला आता थोडंसं एक कन्सेशन मिळालं. जसं की मग मी मग परत आमची डिसिजन चेंज झाली आता की जॉईन करावं आता असं. सो आता बघू काय होतं ते.
आता आपले डिसिजन संडेवर गेली पुन्हा एकदा.
हां, आता संडेवर गेली परत डिसिजन एकदा.
सो सॉरी जर तुम्हाला काही म्हणजे असं कोणाला वाटत असेल की काय सारखं सारखं तेच बोलतायत म्हणून, बट काय करू आता मग, म्हणजे समजत नाहीये, कन्फ्युजन खूप आहे.
काय चाललंय?
आणि भलेही तुम्हाला काही जणांना नसेल आवडत, बट काही जणांना माझी सिच्युएशन समजत असेल आणि म्हणून ते जेव्हा म्हणजे काही कमेंटमध्ये मला काही सजेशन जेव्हा येतात ना, ते मला विचार करण्यास भाग पाडतात, म्हणूनच मी तुमच्यासोबत हे शेअर करतोय.
Atal setu रस्त्याने आम्ही आता निघालोय.
फर्स्ट टाइम चाललोय आम्ही.
First time. <laughs> भारी रस्ता एकदम ना.
कसा आहे, कसा एक्सपिरियन्स आता घेऊया आज.
हा तेच ना, येताना आम्ही ट्रॅफिक मधूनच आलो.
बापरे, किती मोठा आहे Priya.
खूप मोठा आहे.
अरे 1 2 3 4 5 लेन आहे, 5.
5 लेन.
या साईडला 5 लेन, त्या साईडला 5 लेन, विचार कर. 100चा स्पीड आहे.
100चा बापरे. चला लवकर थोडं पोहोचू ना आता, जाम थकलोय काय. Welcome Atal Bihari Vajpayee. ती रस्ता आहे.
बापरे, बघ ना, पूर्ण समुद्रामध्ये आहे Priya, तर बघ.
हो ना, पूर्ण समुद्रामध्ये.
आणि आहे ना, आता मी आपली कार आहे ना क्रूज कंट्रोलवर ठेवली आहे. पूर्ण 20 किलोमीटर मी पाय दोन्ही पायवरती ठेवले असे बाजूला.
हा बिलकुल मस्त रिलॅक्स.
<laughs>
100 रुपये टोल आहे कारला, बट ठीक आहे ना, आपण एवढं ट्रॅफिक आणि एवढं त्रास सहन करत जाण्यापेक्षा बरं आहे.
हे काय, कुलाबा 30, वडाळा 23.
बघा इकडनं आता कुलाबा 30 किलोमीटर.
खूप मस्त आहे यार
मस्त आहे. हो, मला सर्दी झाली म्हणून मास्क लावलाय आणि एसीची हवा थंड जाते तर अजून त्रास होतोय म्हणून मी मास्क लावून घेतला, नाही तर बोलतील कोरोना झाला का. हे बघा आता समुद्र चालू झाला मस्त. एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर
एक्सपिरियन्स.
एक्सपिरियन्स खूप छान आहे. आणि पूर्ण समुद्रांमधून, म्हणजे आम्ही ह्या रस्त्याला पहिल्यांदाच आलो म्हणून सांगतोय, दुसरं काही नाही.
इकडं हे बघ, इकडे दाखव इकडे. हा.
विमान चाललंय बघा आता. हे बघा आपल्या डोक्यावरूनच चाललं प्रीतू. लहानपणी किती विमान बघायला पळायचो.
दिसलं बाय आता. सो हा Vlog आपण आता इथे थांबवूया, आम्ही चाललोय घरी.
घरी आता जातोय.
आणि हा बाकी मग प्रियाची पण तब्येत थोडीशी ठीक नाही आहे, तर जर मी इन केस जर माझी यायची वेळ आलीच तर मी परत एकटा येईल 2-3 दिवस, आणि मग प्रियाला, मम्मीला आणि त्यांना सगळ्यांना इकडे बोलवून घेईल 3-4 दिवसांनी सगळं सामान घेऊन.
येस, ओके, चालेल.
सो चलो.